दोघांची तक्रार लागली का पालता का उतारा? तर म्हणला माझं तीन पिढ्या गेल्या म्हणजे पालत्या शरीरात लाभ घालत असतो. मग तिसरा भांडण मिटवायला आला. मग भांडण मिटवायला म्हणजे तुझा पालता राहू दे आणि ह्याचा उतारा राहू दे, शेर आडवा करा म्हणजे आडवा. मग गळ्यात बारीक होता, पहिल्याच्या जरा वंदरवर बसलं होतं, त्या गळ्यावर किती जाळी बसला. अरे तिथं म्हणजे द्वैत खपत नाही, तिथे त्रिपुटी कदापि खपत नाही. म्हणजे जैसे घेणे तैसे, काय द्यायचं आहे राम द्यायचा आणि राम घ्यायचा आहे. अशा प्रकारची अवस्था मी कुठली सांगतात, मी व्यवहार सांगत नाही. नंदीग्रामातला जे व्यवहार आहे तुम्हा आम्हाला का जीवाला बोध करत असताना बुडत हे जन ते तसे कळवळा, पण महात्म्याला कळकळ आहे म्हणून या ठिकाणी नाथराय वर्णन करू लागलेले आहेत.
एकची वस्तू देता घेता एका बोलाचीच कथा, एका वाचून सर्वथा दुजी वार्ता असेना.
हा, एकच वस्तू देता घेता, द्यायचा आहे आणि घ्यायचं आहे. काय वस्तू म्हणजे ब्रह्म आहे, ब्रह्म द्यायचा आहे आणि ब्रह्म घ्यायचा आहे. बघा आपण पाळण्यात काय करतो, राम घ्या गोविंद घ्या, मुचकुंद घ्या ते द्या, आणि द्यायचा तेच द्यायचा तेच घ्यायचा. एका वाचून एकाला किंमत का दोघाला? बरं भांडण एकामध्ये का दोघांमध्ये? भांडण दोन माणसं लागतात. हा, दुजे वार्ता असेना, असेना म्हणजे दुजे म्हणजे दोन, जिथं दोन आहे तिथं भेद आहे, जिथं भेद आहे हा तिथं दुःख आहे, आणि जिथं दुःख आहे तिथं जन्म मरण आहे. हा, म्हणून हे जन्म मरण म्हणजे बाजू का, हे जन्ममरणाची अवस्था आहे आणि ही बाजूला काढण्याकरता अनेक दुजे वार्ता हा आणि द्वैत आहे. परमात्म्याच्या ठिकाणी मला काय घातलं म्हणून म्हणजे कदापि भेदवाद्याला म्हणजे तुम्ही या ठिकाणी जागा देऊ नका. भेद अतिशय घातक आहे आणि ते भेदाच्या ठिकाणीच असावा. अभेद दर्शन ज्ञान अभेद पाहिजे, अभेद दक्षिणा पाहिजे. म्हणून तुझी वार्ता असे ना त्या नंदीग्रामाच्या ठिकाणी बाबा हा द्वैत नव्हतं असं नाकड्या बोलू लागलेलं आहे.
दुजे पण ते दलाल ठकू पाहे तत्काल, सर्वस्वे नेतान लगे पळ घेऊन सबळा जातसे.
हा, दुजेपणाचे दलाल, जेवढे दलाल लोक म्हणजे फसवतात तेवढे आपली आई फसवत नाही, तेवढा भगवंत फसवत नाही, तेवढे आपले गुरु फसवत नाही. का दलाल कुणाला म्हणा, तुम्ही म्हणतील संसारात सुद्धा दलाल संसारातच असतील, आता परमार्थात सुद्धा दलाल आहे. मी व्यासपीठापासून सांगतो, परमार्थात सुद्धा दलाली चाललेली आहे. दलाल कुणाला म्हणा? आणि जे द्वैत आहे, द्वैताचा प्रचार करता, द्वैताचं प्रतिपादन करतात, हे परमार्थातले दलाल आहे. आणि दलाल काय करतो बघा, थकवणे याचा अर्थ फसवणे. हा, जेवढं म्हणजे प्रत्यक्षात दलाल फसवतात तेवढी कोणीच फसवत नाही. म्हणून या दलाल म्हणजे नंदीग्रामाच्या ठिकाणी, दलाल म्हणजे अंतःकरणाच्या ठिकाणी द्वैत सोडून घेऊ नका. हे जे काय द्वैत आहे किती घातक आहे. बर, द्वैत सोडून दिलं म्हणजे अद्वैत आहे का? आणि अद्वैत कुसरी वेळा एका जरा कळतो. म्हणून म्हणजे हे द्वैताचा जो संचार अतिशय घातक आहे या जीवाची नासाड करण्याकरता म्हणजे अनेक प्रकारचं. म्हणून आपल्याला तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आराम, पण भ्रांताची कामं विषयावर. भ्रांत म्हणजे भ्रमिष्ठ आहे, भ्रमिष्ठाचं चित्त विषयावर आहे. म्हणून अशा प्रकाराने या ठिकाणी हे द्वैताचा, दलालाचा अनेक प्रकारचा व्यवहार आहे. नाट्य वर्णन करू लागलेले आहेत.
जेथे ज्याची उडी पडे सर्व स्वेची जीवित बुडे, काही उपाय न चले पुढे, पडे रोकडे अनर्थी.
जेथे ज्याची उडी पडे, मग अंतःकरणाच्या ठिकाणी एकदा दलाल एकदा द्वैत शिरलं सर्वस्वाचे का आनंद, कशाला आनंद म्हणा? अरे प्रत्यक्षात का म्हणजे पहिल्या मध्ये जन्म मरणाची जी दुर्दशा आहे आणि ही दुर्दशा संपवायचं असलं तर अंतःकरणाच्या ठिकाणी बघा असा जो भगवंत आहे, आपल्यामध्ये असलेला भगवंत आपल्याला दिसत नाही, आपल्यामध्येच लपलेला आहे. पण आपल्याला का आम्ही माझ्या भेटे ना, जवळ यायपर्यंत भेटे ना. अरे ह्या दलालीची जर उडी बसली तर आपल्या आपल्याला कळणार. मग भागवतामध्ये सांगतात श्रीकृष्ण सांगे उद्धवाची सावध होईल मानसी, एवढी नरदेहाशी आप आपलाशी उद्धारती. आपला आपण उद्धार करायचा बघा, लोकांचा उद्धार करायला जाऊ नका. अरे शेख अपना अपना दे, हे पाहणे पाहते अशी धीरा न मोडीने धीरा, आपल्या उगमी जरा म्हणून टाके. हे नरा हात बघा, जरा जीव. अरे बाबा आत विचार कर, स्वरूप आत आहे आणि रूप बाहेर आहे, म्हणून अनर्थाची पाळी आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी नाट्य बोलू लागलेले आहेत.
मंगळू मंगळू नंद भाषा सवे गणवटू पाहे घसा, प्राणियान कळे सहसा ऐसा द्वैता.
बघा, जाता जाता महात्मा या ठिकाणी दृष्टांत देतात. अंगुळ मंगळ भाषा, ही भाषा ह्याला सांकेतिक भाषा म्हणावं का? ही दलालाला भाषा करते. आता व्यवहारातला मी दलाल सांगत नाही का? अनेक प्रकारचे दलाल आहेत. अंगुळ म्हणजे आठ आहे, मंगळ म्हणजे नऊ आहे. आता ही पूर्वीची भाषा म्हणजे चाटी लोक वापरतात का? आठचा माल असला तर नऊ रुपयाला देतात. नऊ रुपये घेऊन आठचा माल आंघोळ आणि मंगळूर. आणि प्रत्यक्षात परमार्थाच्या ठिकाणी विशेष लक्ष जर सांगत असलं तर अष्टधा प्रकृती आणि प्रत्यक्षात म्हणजे जे का दहा इंद्रिय अशा प्रकारचा जो का व्यवहार आहे. आता आंघोळ मंगळ भाषा आहे, हे दलाल एकदा शिरले सहसा न कळे. सहसा म्हणजे तुमच्या आमच्यासारख्या जीवाला बाबा हे कळत नाही का? हे जे काय म्हणजे प्रत्यक्ष आता हा जो काय जीव आहे, हा त्या जीवाला बघा कल्पना अविद्या त्याने झाला जीव माया उपाधी शिव बोलजे. फक्त अविद्या माया बाजूला करा, हे दोन माया इतक्या घातक आहेत. अरे बाबा जीव हा शिवस्वरूपच आहे, मग का होत नाही? म्हणून उपाधी, उपाधीमध्ये तो काय बघा का उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत ते तत्व संत स्वीकारायची महात्म्याला परमार्थ करतो. म्हणून या ठिकाणी अनेक प्रकारचं वर्णन ग्रंथकर्ते करू लागलेले आहे.
भरत नगरी लोक चतुर स्वये उदमी एकांगवीर होता द्वैताचा संचार वृत्ती सत्वर छेदिती.
भरतनगरी लोक चतुर, कुठलं वर्णन चाललं नंदीग्रामातलं? हा चतुर कोणाला म्हणा? चतुर आतो शिरोमणी. बघा भरताच्या नगरीतले लोकांचे नावं सांगतो. बघा त्या भरताच्या नगराच्या ठिकाणी यश, श्री, अवतारे, प्रत्यक्षात म्हणजे जे का ऐश्वर्य, ज्ञान आणि वैराग्य अशा प्रकारचे लोक कुठं? भरताच्या नगरीमध्ये षडगुण ऐश्वर्य अशा प्रकारचे जे काय नंदीग्राम आहे. आणि नंदीग्राम कशाला म्हणा? निराकार आकार पाया रचना चिरबंदी, उभा राहिला देह देवळा मध्ये बसला नंदी. आता नंदी आत असतो, पण आपल्या देवळातले नंदी बाहेर असतात. कोणी लहान मुली त्याच्यावर कान धरून बसतात. पुण्या नंदीचं सांगत आहे, आत्म ज्योती बुजणे जाती, तेल न बत्ती बुजणे जाती. तेल न घालता न वात लावता अखंड जी ज्योत जळते आहे ती ज्योत म्हणजे नंदीग्राम आहे. तेच ज्योत म्हणजे आत्मस्वरूप ज्योत आहे. आणि त्यामध्ये पण नंदीग्रामाच्या ठिकाणी भरताचं वास्तव्य आणि तिथल्या लोकांचं वर्णन या ठिकाणी नाथराय सांगू लागलेलं आहे.
एक एक उदी मैसा आकळी सगळी आकाशा द्वैताची तेथे कोण दशा परमा परेशा विनकले
एक एक उद्यम आहे, व्यापार करत असलं तर सगळंच घ्यायचं का, हा सगळंच खरेदी करायचं का? तर त्यामध्ये नंदीग्रामाच्या ठिकाणी द्वैताचा संचार होऊन व्यापार झाल्यावरच म्हणजे त्या ठिकाणी व्यापार चालतो. पूर्वी सांगतात बघा, ते काय वडिलाच्या गलीला चोळ्याचा व्यापार चालत गिरायक राहत नाही. इथं द्वैताचा संचार नाही, द्वैताचा व्यापार चालला. निजवती काढी सर्व माया तोडी इंद्रिया लवडी आणि लपण्याकरता जागा पाहिजे. आणि भक्ताच्या नगरामध्ये अशा प्रकारचा म्हणजे कुठलाच व्यवहार म्हणजे त्या ठिकाणी व्यापार चालत होता. कोणता व्यापार? नामाचा व्यापार आहे. आणि अशा प्रकारचा जो काही व्यापार त्या भक्ताच्या नगरीमध्ये होतं असं नाथराय म्हणू लागलेलं आहे.
पाटवटिया चौबारे कथा कीर्तन चौफेरे गाता राम कीर्ती गजरे अंबर झरे तुषार.
अंबर झरे तुषारी हात वटिया चौवारे. हात वटिया म्हणजे बघा हे का वट्टी आहे की अशा प्रकारची जे का कट्टी आहे की सगळ्याच्या ठिकाणी रामनामाशिवाय चौवार म्हणजे चौ म्हणजे चार वाच्या, परापश्यंती मध्यमाने काहीतरी परामाने म्हणजे कुठं बोंबीच्या ठिकाणी पराच्या परता आणि परामानंद शब्द निघाला की छातीत धडकतो, त्याला पश्यंती म्हणा. आणि तोच शब्द म्हणजे कुठं मध्यमाने येतो, मग माणसाला बोलायला येतं. एवढी प्रक्रिया होतं. माणसं म्हणजे ती माझी लेकरू ले गुलू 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 बोलले, तुझं लेकरू बोलत नाही. अंतकरणाच्या ठिकाणी परमात्मा काम करतो. अशा चार वाचीच्या अतीत फक्त म्हणजे त्याच्याशिवाय चर्चा कुठं नंदीग्रामात नव्हती. वट्ट्याच्या ठिकाणी सगळ्याच्या ठिकाणी अशा प्रकारचा जो व्यापक परमात्मा त्याच्याशिवाय म्हणजे कोणते लोक म्हणजे पाहत नव्हते असं नाथराय बोलू लागले.
आनंद भरताच्या मनी गेले शून्यत्व बुडुनी चैतन्य घन होऊनी निरिकार जनी सुस्थिर.
बघा ही सगळ्या वया झाल्यानंतर आनंद भरताच्या मनी गेले शून्यत्व बुडून. कवा आनंद झालो? शून्य कशाला म्हणा? आता कोणी काय शून्य बऱ्याच ठिकाणी काय म्हणजे त्या ठिकाणी निरूपण करतात. शून्य म्हणजे काहीच नाही. काहीच नाही तर अर्थ काय? तुम्ही शून्य कशावर लिहिला? फळ्यावर, पाठीवर, म्हणजे शून्य आधार परमात्मा आहे आणि ही शून्य म्हणजेच माया आहे. पण वास्तविक आता हा शून्य म्हणजे बौद्ध मताचा आहे, काहीच नाही. पण वास्तविक आता नाथ वर्णन करताना जे झालेच नाही त्याची वार्ता पुस्तुची काही का? आणि असलेलं विचार तर नसलेलं, असलेलं परमात्मा, नसलेला संसार कशाला बोलतो, नसलेली माया कशाला बोलतो? शून्य म्हणाल्याचा अर्थ काय? अरे बाबा, ही शून्य म्हणजे माया भगवंताच्या अतिरिक्त आहे. हा, आणि भगवंताच्या अतिरिक्त माया भगवंताला काय करत नाही, पण आपली आदित्य मात्र आपल्याला ठेवत नाही. ध्यानात ठेवा. म्हणून गेले शून्यत्व विस्तार करण्याकरता वेळ झालेला आहे आणि अनेक प्रकारचा अनुभव आपल्याला सांगू लागलेला आहे.
गर्जता राम नामे कल्लोळे गगनावघेची महुरले, मोक्ष फळी लगडोनी आले ऐक्य झाले हरिरंगी.
बघा गरजाचा नाम नाम कल्लोळे हा अंबर मोक्ष फळे रगडू आले. बघा मोक्ष म्हणजे प्रत्यक्षात असताना घेणारे लोक नव्हते. का मोक्ष म्हणजे काय, मुक्त म्हणजे काय? मुक्त म्हणजे मोकळा आहे आणि त्याला बांधलं तरी मोकळं व्हायचा प्रयत्न करा. आणि होता मुक्त भले झाला होता घेवणे छंद माझे माझे. आणि घ्यायला मोक्ष लोक नंदीग्रामात नव्हते, म्हणून मोक्ष सुद्धा म्हणून आता तुकोबाराय सांगतात. अरे अशा प्रकारचं जे का वास्तव्य त्या नंदीग्रामाच्या ठिकाणी आहे, त्या नंदीग्रामाचं जे का वैशिष्ट्य आहे आणि तिथं म्हणजे भरत म्हणजे राहत होता आणि त्या भरताचं अनेक प्रकारचं जे का वर्णन. कारण का त्या ज्या का म्हणजे बेचाळीस वय आहेत. तुम्हाला असं वाटत असेल बेचाळीस तुलाचा म्हणजे उद्धार होतो, त्याचं विशेष लक्षण आहे. आणि सुंदर या ठिकाणी अशा प्रकारची मोठमोठे ज्या ठिकाणी वक्ते या ठिकाणी निरूपण केलेले आहे. म्हणून
वंदनाताई वाचक, यानंतरचे वाचक आहेत वंदनाताई.
या ठिकाणी आतापर्यंत झालेली जी काय सेवा का बघा काय प्रेमा खातर आमच्या एका अशोकराव पाटील महाराज, भोसले महाराज यांच्या प्रेमाखातर डबल चान्स आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी हा हे सुद्धा गणनेचं बरं का, एकेकाला चार चार वेळा मिळाला त्या, पण नाविलाजानं प्रेमाखातर थोर प्रेमाचा भकेला आती दुष्काळ तयाला म्हणून झालेली जी काय सेवा आहे.